आंबट असते.
त्यासाठी तर आले मी इकडे. काल बघितला होता पण
आपला पण हे दाखव.
मोबाईल नव्हता आणला मी काल. मंडळी, ही आहे करवंदाची झाडी आणि मेन म्हणजे ही कोकणची मैना. सगळ्यांचं आवडतं फळ म्हणता येईल. कोकणामध्ये सगळीकडे उपलब्ध असतं, कुठेही झाड भेटेल अशी ही करवंदाची झाडी.
कच्ची आहेत ग मम्मी. अरे राहू दे, पिकली आहेत.
नमस्कार, मी Antara, Antara home व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी आली आहे माझ्या माहेरी महाबळेश्वरमध्ये. महाबळेश्वरमध्ये छोटंसं माझं दरे हे गाव आहे आणि आज मी चालली आहे मंदिरामध्ये. पण त्याआधी आईबरोबर आणि बहिणीबरोबर म्हणलं चला आपण जरा आपली झाडं वगैरे बघूयात, आंब्याची वगैरे.
बापरे, केवढं झालं आई, केवढं झालंय ना ते.
तर आई आम्हाला घेऊन गेली. समोर बघताय ते खूप मोठं असं एक झाड आहे, जे माझ्या आजोपंजोबाच्या आधीचं झाड असेल, कारण मी तर लहानपणापासून बघते, माझ्या वडिलांनीही लहानपणापासून ते बघितले. एवढ्या मोठं त्याचं खोड आहे की ते मिठीत घेताना पण आपली पूर्ण मिठी भरून जाईल. आणि हा आहे सह्याद्री, महाबळेश्वरची ही डोंगररांग. आणि समोर दिसतंय तुम्हाला हा आहे लॉडविक पॉईंट, जिथे लोकं फिरायला येतात. बहुतेक ती आम्हाला खाली बघत असतील. आणि मस्त असा हा व्ह्यू आहे. आणि बरोबर लॉडविक पॉईंट महाबळेश्वर आणि शत महाबळेश्वर आणि अत्तर सीट पॉईंट यांच्या मधोमध वसलेलं असं हे छोटंसं माझं दरेगाव. मंडळी, निसर्गाने नटलेलं आहे आणि इथला ऋतू म्हणाल ना तर क्षणाक्षणाला बदलतो. इथे बघा समोर दिसतंय तुम्हाला छान अशी स्ट्रॉबेरीची शेती. आता पहिल्यासारखी केली जात नाही, कारण जंगल खूप वाढलं आहे आणि त्यामुळे जंगलामध्ये खूप सारे प्राणी आहेत. गवे जसे की सांबरं, ती सतत खाली येतात आणि शेतीची नासधूस होते, त्यामुळं बहुतेक प्रमाणात शेती कमी केली जाते आता. पण स्ट्रॉबेरी ही केलीच जाते, कारण ही फेवरेट आहे. आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. पुन्हा एकदा करवंदीचं झाड दिसलं आणि मुलं काय ऐकायला तयार नव्हती, कारण माझ्या बहिणीचा मुलगा आणि माझा असं मी दोघांनाही घेऊन चाललो होतो मंदिरामध्ये. त्यांना करवंद दिसली तर म्हणलं चला त्यांना करवंद देऊयात खायला काढून. आणि इथे आम्ही करवंद दोघी पण काढतोय, पण आम्ही त्यांना द्यायच्या ऐवजी आम्ही स्वतःच खायचा प्रयत्न करतोय, कारण आम्हालाही आता वर्षातून कधीतरी एकदा भेटतं हे फळ खायला आणि खूप मजा आली.
मला एक दे ना थोडा. आई, मग नंतर मला देशील ना?
हे बघ, हे घे, धर.
वा, टेस्टी आहे.
टेस्टी. हे घे रे.
मला भेटले. आई खाऊ, हे खाऊ.
कच्चं खातोयस तू.
हे बघ, ब्लॅक आहे.
हा, पूर्ण ब्लॅक असेल तेच खायचं.
कार्टून आहे नुसता.
गोड आहेत ना? ह्यांना टेस्ट कळत नाही का मुद्दामून करतायत?
कोण?
हे दोघे.
गोड आहे.
आपल्याला टाकून.
मला गोड भेटलं.
मुंबईत वाढलेल्या आमच्या मुलांना इथल्या मातीची आणि इथल्या फळांची ओळख करून मग आम्ही मनसोक्त करवंद खाऊन मंदिराकडे गेलो. हे आहे आमचं जन्नी मातेचं मंदिर, गावदेवी मंदिर आणि कमलावर विराजमान असलेली आमची ही जन्नी माता. आणि इथे आम्ही छानपैकी दर्शन घेतलं. माहेरी वर्षाने जाण्याचा योग येतो, त्यामुळे मंदिरामध्ये थोडा वेळ आम्ही बसलो. मुलांना वेगवेगळे प्रश्न पडले होते, त्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि आम्ही घरी निघालो. पावसाने थोडं चिन्ह केलं होतं म्हणून पटापट मुलांना सांगत होते की चला घरी, पाऊस येऊ शकतो. आणि घरी पोचताच पावसाने सुरुवात केली. बघू शकता. आणि आईची गडबड चालू आहे कारण पाऊस अचानक आला. इथल्या वातावरणाचं काही गॅरंटीच नाही की कधी पाऊस येऊ शकतो, कधी ऊन पडेल, कधी थंडी असते. तर बघू शकता जिथून आम्ही आलो तिकडे पूर्णपणे धुकं झालेलं आहे आणि पावसाने खूप मोठी सुरुवात केलेली आहे. मंदिर तिकडे आहे, तिकडे पूर्ण धुक्याने सगळं पूर्ण व्यापून गेलेलं आहे. महाबळेश्वर जवळ असल्यामुळे तिथे अर्धा तास फक्त महाबळेश्वरचं अंतर आहे, त्यामुळे इथलं वातावरण सेम महाबळेश्वरसारखंच आहे. मंडळी, हा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.